जगावदे प्रसन्न रामदास लक्ष्मण शेळके पाली यांना आजच्या मैदानात सुद्धा दिली आहे. एमपीसी एमपीएल बावऱ्या ग्रुप सुगवे. मग एमपीसी कशाला केलं रे?
हा तस्कर रूपची नवीन खरेदी पुरंदर पाहायला आजच्या मैदानात बिंदोरच्या गोलाचा मानकरी आणि अनिल शेठ मोडक आरवांत यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
गाडी आलो पाहिजे.
सुंदर गाडी पळते बिंजोरची गाडी.
एमपीएल ग्रुप सुगवे विरुद्ध पाली.
सुंदर शर्यत चालू आहे.
घरचा साज निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदानात. श्री गणेश प्रसन्न
धनाजी भोईर कांद्यापाड यांचा मथुर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
कुमारी क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा यांचा तानाजीराव पाला, त्याच्यासोबत राजा पाला, घरचा सास पाला. आजच्या मैदानात बिंजोरच्या गोदालाचे मानकरी अतुल शेठ आणि अमोल शेठ आपला हार्दिक अभिनंदन.